विक्रोळी टागोर नगर परिसरात निर्माण होत आहे डम्पिंग यार्ड, नागरिकांच्या आरोग्यावर होतोय परिणाम.
नमस्कार, मी ॲडव्होकेट ज्योती जयंत दुराफे, सेक्रेटरी महिला मोर्चा मुंबई, भारतीय जनता पार्टी. आज मी इथे ज्या ठिकाणी उप इथे उभी आहे त्या ठिकाणाला तुम्ही सगळे ज्ञात आहात, ते म्हणजे ह्या आपला विक्रोळीचा main highway, Eastern Express highway आहे. आज या ईस्टर्न एक्सप्रेस हायवे साठी मी इथे उभी आहे. तुम्ही बघत असाल आजूबाजूला हे सगळं एवढं मोठं डेब्रिज आणि एवढा मोठा कचरा, हा जो एवढा मोठा भाग इथे आपल्याला दिसतो आहे. आज इथल्या असलेल्या इमारती, त्या इमारतीतील लोकांनी मला संपर्क साधलेला आहे आणि आमच्याकडे कंप्लेंट घेऊन आलेला आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे विक्रोळीवर ऑलरेडी एक डम्पिंग ग्राउंड लादलेला असताना आणि आजपर्यंत विक्रोळीकर या डम्पिंग ग्राउंडनी त्रस्त असताना सुद्धा एक नवीन डम्पिंग ग्राउंड आपल्याला बघायला मिळत आहे की आज तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की विक्रोळीला विक्रोळीला एक अशा प्रकारचं डम्पिंग ग्राउंड दिलेलं आहे की लोकांना गरजेचं नाही. आज फक्त आणि फक्त नागरिकांची सुविधा लक्षात न घेता कॉन्ट्रॅक्टरांची सुविधा म्हणायला लागेल या गोष्टींना. आज या विक्रोळीच्या हायवेवर लोक शुद्ध हवा घेण्यासाठी येतात. आज या विक्रोळीच्या हायवेवर अनेक नागरिक, वयोवृद्ध नागरिक आपल्या स्वतःची संध्याकाळची चाल घेण्यासाठी येतात, लहान मुलं खेळण्यासाठी येतात. आज जॉगिंग ट्रॅक आहे, या गोष्टीला आपण सर्व्हिस ट्रॅक म्हणतो. आज कितीही झालं तरी लोक संध्या या पूर्ण विभागामध्ये अतिशय आनंदाने प्रवास करत होती, पण तुम्ही निरीक्षण करू शकता आज हे डेब्रिज, या डेब्रिजमुळे आज अनेकांच्या आरोग्याला हानी आहे. मला हा प्रश्न विचारायचा आहे बीएमसी ला की खरोखरच विक्रोळीकरांना आरोग्यदायी जीवन जगण्याचा हक्क नाही आहे का? ऑलरेडी अनावश्यक असलेलं डम्पिंग ग्राउंड तुम्ही आमच्यावर लादलेलं असताना हे नवीन डम्पिंग ग्राउंड तुम्ही इथे का बरं उभं केलेलं असावं? आम्ही कंटिन्युअसली बीएमसीच्या अधिकाऱ्यांना कंप्लेंट केल्यानंतर बीएमसीचे अधिकारी त्यांनी इथून फक्त आणि फक्त हा डबा हलवण्याचं त्यांनी फक्त आम्हाला एक मदत केलेली आहे, त्या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारची मदत इथे केली गेलेली नाही. आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरवर व्यवस्थित आणि मोठ्यात मोठी कारवाई केली गेली पाहिजे की ज्यामुळे हे इथे डेब्रिज टाकलं जाणार नाहीये. आणि खरोखरच मला हे आपल्या बीएमसीला विचारायचं आहे की सातत्याने आम्ही कंप्लेंट केल्यानंतर सुद्धा आज विक्रोळीकरांना आरोग्यदायी जीवन जगण्याचा अधिकार नाही. पुन्हा हे दुसरं डम्पिंग ग्राउंड का लादलं गेलेलं आहे? आज सातत्याने लहान मुलांच्या, वयोवृद्ध लोकांच्या आणि तरुण मंडळींच्या आरोग्याचा प्रश्न इथे उभा असताना सुद्धा हे सगळं कोणाच्या कोणाच्या लाभार्थी चाललेलं आहे? आज कॉन्ट्रॅक्टरांना त्या गोष्टींशी घेणं देणं काय नसावं. इथे सातत्याने लोकांच्या दृष्टीत येणारा हा रोड असताना सुद्धा आज इथे अशा प्रकारची वागणूक का चाललेली आहे? याचा जाब मला बीएमसीला विचारायचा आहे आणि बीएमसीच्या अधिकाऱ्यांना विचारायचं आहे की सततच्या कंप्लेंट नंतर सुद्धा हे डेब्रिज कधी हलणार आहे आणि विक्रोळीकरांना आम्हाला स- आरोग्याची सुविधा कधी प्राप्त मिळ- होणार आहे? मला लवकरात लवकर या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. आम्ही सगळे बीजेपीचे पदाधिकारी सातत्याने याचा पाठपुरावा करत आहोत, पण आम्हाला उत्तर हे शून्य स्वरूपात मिळत आहे. तुम्ही बघत आहात, हे शून्य उत्तर आहे, जे नागरिकांच्या शारीरिक आणि अ, मानसिक व्याधींशी हेळसांड केलं जात आहे. आज इथे अनेकांची कंप्लेंट असल्यामुळे मला आज इथे हे हा व्हिडिओ इथे करावा लागलेला आहे की जेणेकरून माझा आवाज हा बीएमसी पर्यंत पोहोचला पाहिजे, प्रत्येक अधिकारी पोहोचला पाहिजे. बीएमसीचे अधिकारी अ, आपले इंजिनियर मधुकर सर, मधुकर सरांना सुद्धा याची आम्ही कंप्लेंट केल्यानंतर सुद्धा याच्यावर कोणत्याही प्रकारची वेगळी कारवाई केली गेलेली नाही. इथे दंडात्मक स्वरूपाची कारवाई होईपर्यंत हा इथे अडला जाणारा विषय नाहीये. त्यामुळे लवकरात लवकर या विषयावर हात घालावा आणि आमच्या विक्रोळीकरांना स्वास्थ्यवर्धक असं आयुष्य देण्यासाठी बीएमसीनी पुढाकार घ्यावा, एवढी मी मागणी करते.